सहा जुलै रोजी आहे ashadhi ekadashi आणि तिथूनच पुढे चार महिने अर्थात कार्तिकी तथा प्रबोधिनी एकादशीपर्यंत चातुर्मास असणार आहे. या काळात अध्यात्माकडे कल राहावा म्हणून काही नियमावली दिली आहे आणि या चातुर्मासाच्या काळात काय करावं काय करू नये हे सुद्धा जाणून घेणं तितकंच महत्त्वाचं आहे, कारण यामुळे अध्यात्माकडे कल राहतो. त्यासाठीच काही नियमावली दिली आहे. तिचं यथाशक्ती जर आपण पालन केलं तर ते आपल्या हिताचं ठरू शकेल. म्हणूनच चला सविस्तर माहिती जाणून घेऊया, पण त्याआधी आमच्या चॅनलला सबस्क्राईब करा. तुम्ही जर हा व्हिडिओ फेसबुकवर पाहत असाल तर फेसबुक पेजलाही फॉलो करा. तर चातुर्मास हा हिंदू धर्मात पवित्र मानला जाणारा कालावधी आहे, जो साधारणपणे आषाढ शुक्ल एकादशीपासून म्हणजे देवशयनी एकादशीपासून कार्तिक शुक्ल एकादशी म्हणजेच देवप्रबोधिनी एकादशीपर्यंत चार महिन्याचा असतो. चातुर्मास हा हिंदू धर्मात पावसाळ्याच्या चार महिन्याचा पवित्र काळ मानला जातो. या काळात भगवान श्री हरिविष्णू योग निद्रेत असतात अशी मान्यता आहे. त्यामुळे काही धार्मिक आणि आध्यात्मिक नियम आहे जे या महिन्यात पाळले जातात. मग चातुर्मासामध्ये काय करावं आणि काय करू नये, तर सर्वात आधी जाणून घेऊया चातुर्मासात काय करावं. तर आध्यात्मिक साधना महत्त्वाची आहे. रोज भगवद्गीता, विष्णू सहस्त्रनाम, भागवत पुराण किंवा इतर पवित्र ग्रंथांचं वाचन करावं असं सांगितलं जातं. एवढंच काय तर भगवान श्री हरी विष्णू, श्रीकृष्ण किंवा इतर देवतांची भक्ती, भजन, कीर्तन आणि ध्यान करावं असंही सांगितलं जातं. याही व्यतिरिक्त मंत्र जप, विशेषतः विष्णू मंत्र, ज्यामध्ये ओम नमो भगवते वासुदेवाय किंवा गुरु मंत्राचा जप आवर्जून करावा. दुसरी महत्त्वाची गोष्ट म्हणजे या मासात उपवास आणि संयम पाळावे. एकादशी, प्रदोष व्रत किंवा इतर उपवास या महिन्यात पाळणं आवश्यक असतं. त्यासाठी सात्विक आहार घ्यावा, ज्यामध्ये ताजं अन्न, फळं, दूध, दही यांचा समावेश असावा. शिवाय दानधर्म करावा, ज्यात गरजूंना अन्न, वस्त्र किंवा पैशाचं दान करावं. सेवा आणि परोपकार करावेत. मंदिरात सेवा द्यावी, पूजा किंवा स्वच्छतेचं कार्य करावं, गुरु संत यांची सेवा करावी, पर्यावरण रक्षणासाठी वृक्षारोपण किंवा जलसंवर्धनासारखी कामं करावी. याही व्यतिरिक्त स्वाध्याय आणि आत्मचिंतन करणंही महत्त्वाचं आहे. स्वतःच्या जीवनाचं आत्मपरीक्षण केल्यानं आपल्यामध्ये सकारात्मक बदल घडू शकतात. याचबरोबर योग, प्राणायाम किंवा ध्यानधारणाद्वारे मानसिक शांती मिळवता येऊ शकते असं सांगितलं जातं. कारण चातुर्मास हा आत्मशुद्धी आणि संयमाचा काळ आहे. स्थानिक परंपरा आणि कौटुंबिक रीतिरिवाजानुसार काही नियम आपण बदलू शकता. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा गुरु यांचा सल्लाही घेऊ शकता.
जर आपल्याला विशिष्ट धार्मिक नियम किंवा स्थानिक परंपरेबद्दल अधिक माहिती हवी असेल तर आपल्या घरातील वरिष्ठ मंडळींचा सल्ला देखील घेऊ शकता. आता चातुर्मास सुरू झाल्यावर अनेक जण चार महिन्यात कांदा लसण खाऊ नये असं सांगतात, पण याचं कारण काय आहे? तर वास्तविक जमिनीखाली निपजणारे सर्वच कंद निषिद्ध आहेत असं म्हणतात. पण हिंदू धर्मात विशेष करून कांदा आणि लसूण हे सर्वथैव त्याज्य मानले जात आहे. खाद्यपदार्थांची हिंसात्मक आणि निषेधात्मक प्रतवारी काढल्यास पाणी हे कमीत कमी म्हणजे दहा बारा टक्के निषिद्ध असते. ताजी फळं वीस पंचवीस टक्के निषिद्ध असतात. हविष्यान्नाचे पदार्थ म्हणजे दुधाचे पदार्थ त्याहून अधिक म्हणजे तीस ते पस्तीस टक्के निषिद्ध असतात. नेहमीचे शाकाहारी पदार्थ चाळीस ते पंचेचाळीस टक्के निषिद्ध असतात. कंदहार साठ टक्क्यापर्यंत निषिद्ध असतात, तर कांदा लसूण ऐंशी टक्क्यापर्यंत, अंडी नव्वद टक्क्यापर्यंत, तर मांसाहार शंभर टक्के निषिद्ध मानले जातात. हिंदू धर्मात ऐंशी टक्क्याच्या आत असलेल्या पदार्थांच्या सेवनाला परवानगी आहे, म्हणून कांदा लसूण वर्ज्य मानले जाते. असं म्हणतात की कांद्याचे शास्त्रीय आणि मानसशास्त्रीय दृष्ट्या प्रयोग झाले आहेत. कांदा सोलत गेल्यास शेवटी आत राहणारा कोंब हा मनोव्यापार चाळवणारा आहे, म्हणून कांद्याला कंदर्प म्हणजे मदन म्हटलंय. कांद्याचं सेवन केल्यास त्याचा परिणाम रक्तात असेपर्यंत कामवासनात्मक विचार मनात थैमान घालतात. कांदा खाल्ल्यावर काही वेळानं वीर्याची घनता कमी होते आणि गतिमानता वाढते असं म्हणतात. परिणामी विषय वासना वाढते. शिवाय पावसाळ्यात कांदा खाल्ल्यास अपचन, अजीर्णासारखे उदरविकार संभवतात. इतके असूनही आयुर्वेदानं कांदा आणि लसूण याचा समावेश औषधी वनस्पतीत केला आहे. हृदयरोग असल्यास लसूण उपायकारक ठरतो. त्याचप्रमाणे कांदा हा उष्णताहारक असल्यामुळे अंगात ज्वराधिक्य झाल्यावर पोटावर, मस्तकावर कांद्याचा खीस ठेवून पोटात कांद्याचा रस गाळून देतात. पण जे पदार्थ औषधी गुणधर्मासाठी वापरले जातात त्याचा सर्रास चवीसाठी वापर केल्यास ते प्रकृतीस आणि संस्कारास निश्चितच हानिकारक ठरू शकतात. धार्मिक कार्यात देवाला नैवेद्य दाखवतानाही कांदा लसूण असलेले पदार्थ देवाला अर्पण करत नाहीत, त्याचं पावित्र्य जपलं जातं. आता कांदा लसूण तर चातुर्मासात खाऊ नये असं म्हणतात. आता चातुर्मासात आणखी काही गोष्टी आहेत ज्या करू नये. यात शुभ कार्य टाळावीत, ज्यात विवाह, मुंज, गृहप्रवेश, नवीन व्यवसाय सुरू करणं यांसारखी मंगल कार्य या काळात टाळावीत, कारण भगवान विष्णू योगनिद्रेत असतात. शिवाय नवीन घर, वाहन खरेदी किंवा इतर मोठी गुंतवणूक टाळावी असंही सांगितलं जातं. एवढंच काय तर आहारात निर्बंध आहेत जे आधी सांगितल्याप्रमाणे तामसिक पदार्थ, काही ठिकाणी तर विशिष्ट भाज्याही खाण्यास निर्बंध असतात, कारण त्या पावसाळ्यात नुकसानकारक मानल्या जातात. चातुर्मासात क्रोध, लोभ, मत्सर, अहंकार यांसारख्या नकारात्मक भावनाही टाळाव्यात. खोटं बोलणं, इतरांचा अपमान करणं किंवा वाद घालणं टाळावं. अनावश्यक प्रवास, विशेषतः धार्मिक स्थळांबाहेरील प्रवास टाळावेत.
पावसाळ्यात पाण्याचा अपव्यय करू नये, कारण हा काळ जलसंवर्धनासाठी महत्त्वाचा आहे. पर्यावरणाला हानी पोहोचवणारी कृत्ये जसं की झाडं तोडणं किंवा प्रदूषण करणं अशा गोष्टीही टाळाव्यात. तर आधी सांगितल्याप्रमाणे चातुर्मास हा आत्मशुद्धी आणि संयमाचा काळ आहे. स्थानिक परंपरा आणि कौटुंबिक रीतिरिवाजानुसार आपण काही नियम बदलू शकतात. त्यामुळे कुटुंबातील ज्येष्ठ व्यक्ती किंवा गुरु यांचा सल्ला घ्यावा आणि चातुर्मासात योग्य तीच कार्य करावीत आणि अयोग्य ती कार्य टाळावीत असं सांगितलं जातं. तर मंडळी, तुम्ही चातुर्मासात कोणती कार्य करता आणि कोणती कार्य टाळता कमेंटमध्ये नक्की सांगा आणि आपापल्या भागातील प्रथा परंपरेनुसार आणि तुम्ही कोणते नियम पाळता हे सुद्धा कमेंट करून सांगायला विसरू नका. अशाच प्रकारच्या माहितीपूर्ण व्हिडिओसाठी Lokmat Bhakti चॅनलला नक्की सबस्क्राईब करा आणि बेल आयकॉनला क्लिक करा, म्हणजे आमच्या नवनवीन व्हिडिओचं नोटिफिकेशन तुम्हाला मिळत राहील. तसेच योग्य आध्यात्मिक मार्गदर्शनासाठी लोकमत भक्तीच्या फेसबुक पेज आणि इन्स्टा पेजला लाईक आणि फॉलो करायला विसरू नका.